जरा नाही विचारलं. काय झालं बाई, काय झालं तुझ्या?
हा हा.
कोणाची ही?
माझी.
मी नाही घालणार घरी.
हा ठेव, टाकू नको, टाकू नको.
कोणाचं आहे हे? किती किडा आहे बघ ना अंगात, स्वतःच्या पायाला चिटकावल्यावर. Hi guys, welcome to my channel. तर आजचा व्लॉग आहे आपला, ब्रीद वाक्य आहे आजच्या व्लॉगचं माझं की संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी घातला पसारा तर आदित्यरावांनी तो आवरायचा. तर काय आहे ह्या व्हिडिओमध्ये, नुसता पसारा पसारा तुम्हाला दाखवणार आहे, रियालिटी माझ्या घराची आणि माझ्या कामाची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर सकाळी उठून पहिलं आवरलं, फ्रेश झाली, आंघोळ केली, नाश्ता केलाय. माझ्या नवऱ्याचं सूप एवढं पातेलं भरून तयार करून ठेवलंय साईडला, कारण त्याला सूप खूप आवडतं. आणि मी माझ्यासाठी सुकी भाजी करणार आहे, ॲज युजल माझी चिकनची सुकी भाजी, पातळ रस्सा भाजी नाही करणार आहे. तर खूप पसारा आहे घरात, तो पसारा आवरायचा आहे. तर तुम्ही बघाच किती घाण काय काय करून ठेवले मी. मला ना काय सांगू, ऑफिस, घर, व्हिडिओज याच्यामध्ये ना माझी खूप ओढताण होते, पण माझा नवरा माझ्या सोबतीला आहे. सो चांगलं चाललंय, बरं चाललंय. मी लग्नाच्या वेळेस नाव काय घेतलं होतं?
काय घेतलं होतं?
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा.
हम्म.
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा.
हा.
मी घातला पसारा तर माझ्या नवऱ्याने तो आवरायचा.
तेवढंच राहिलंय. हा.
<laughs> चला ना आवरू लागा, उठा.
अजिबात नाही.
उठ रे बुके, आवरू लाग.
तुला तुला सुट्टी आहे ना, ते तू सगळं पसारा तुझा तुझा आवरायचा. तू घातलेला पसारा आहे ते तू तू आवरायचा, तुझं तू बघायचं.
<laughs>
मला आज सुट्टी नाहीये.
हा, दुपारी बसायचंय रे.
हा, 2 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत माझा आरामाचा टाइम आहे. त्यानंतर ना मी माझं कामाला बसणार.
तुझं कायमच आरामाचा टाइम असतो. वीक ऑफच्या दिवशी आरामाचा टाइम, कामाला बसायच्या आधी आरामाचा टाइम, काम झालं का आरामाचा टाइम.
No comment.
No comments. बोके लागणार आहे आवरू, बघ ना किती पसारा झालाय.
नाही नाही,
त्याच्यात तुमचे पण कपडे आहेत, उचलणार नाही मग मी.
उचलू नको, साईडला ठेव, माझं मी उचलीन.
मी नाव घेतलं होतं तशाप्रमाणे काही झालेलं नाहीये, तुम्हाला सांगते. सगळा पसारा झालाय आणि माझा नवरा काही मला आवरू लागत नाहीये. काय म्हणत होता?
काय आवरू लागत नाही आहे?
अरे तू पसारा 2 दिवस 2 दिवसाखालीच मी आवरलं तर एवढा मोठा पसारा परत घालून ठेवलायस तू.
मग मी नाव काय घेतलं होतं?
हा
मी घातला पसारा तर माझ्या नवऱ्याने तो आवरायचा.
हा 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 हा.
ते बेडशीट कुठं लावले?
कपडे कपडे घालायचे, घरी आलं की काढायचं आणि तिथं खाली टाकून द्यायचं.
मी माझ्या कपाटात ठेवते ते.
हा हा हा.
फक्त काय होतं गाईज, मी ना जायच्या आधी रील शूट करत असते दुसऱ्या दिवशी टाकायला.
बर बर.
तर ना माझं काय होतं, मला लेट होतं कामाला जायला, ऑफिसला जायला. तर ना थांबा जरा सांगते, माझा कुकर तर शिट्ट्याच होईना. हां, तर मग मला यायला लेट होतं आणि सॉरी जायला लेट होतं. आणि मग मी काय करते, जे कपडे घातलेत ना, साडी वगैरे घालत असते, ते सगळं असंच काढून टाकते. तर मग मला घडी घालायला वेळ भेटत नाही, पटकन आवरून मी लॅबला जात असते. तर सगळ्यांना असं वाटतं की नाही का लॅबला पण जाती, सुट्ट्या पण घेती, कामं करती, कसं करती? तर असं करते, सगळा पसारा पसारा करते, तुम्हाला सांगते.
नवऱ्याला आवरायला लावते.
<laughs>
हा ना, बिनकामाचं.
आणि नवऱ्याला आवरायला लावते.
हा.
माझा बिचारा नवरा किती चांगला आहे माहिती का तुम्हाला, आवरतो, आवरशील ना बाई
हम्म. मस्का नको मारू, मी नाही आवरणार.
प्लीज?
मस्का मारू नको, मी आवरणार नाही.
चल बोके, आवरू दे मला मग, चल.
आवर.
कोणाची ही?
माझी.
मी नाही घालणार घरी.
हा ठेव. टाकू नको, टाकू नको, ठेव म्हणलं मी साईडला.
कोणाचं आहे हे?
माझं मी ठेवतो सगळं.
कोणाचं आहे? मी नाही ठेवणार.
हा नको ठेवू.
कोणाचं आहे हे?
आता आता
अरे माझंच आहे, पण ते बघ ना कसं उलट पालट टाकलंय.
अरे मग ते सांगायला लागलो तुला मी, काढलं की टाकून द्यायचं, काढलं की टाकून द्यायचं.
गडबडीत होते काल मी.
हा हा हा.
तुम्हाला काय,
तू का गडबडीत नसते ते सांग की.
कायमच गडबडीत असते.
हा, घडी तरी नीट घाल जरा, नीट घाल त्याची घडी.
थांबा ना साडे,
हा.
बडबड करू नका, नाही तर या मग काम करू लागा.
बडबड करू नका. मी नाही काय मोकळा.
मी नाही मोकळा.
हा.
पटतंय का तुम्हाला हे?
लय चांगलं पटतंय.
तुमच्यासाठी एवढं छान जेवायला बनवती मी.
नको बनवू.
बनवून झाल्यावर
नको बनवू. हा. माझा मी भात घालल, माझा मी चपात्या खाईन.
माझ्या नवऱ्या तसं पण मी आज शाही जेवण जेवायला जाणार होते, तरी पण मी तुमच्यासाठी कष्ट घेतले ते.
हा हा हा. कष्ट घेतलं कायचं कष्ट, स्वतः तिकडं चांगलं खायला जाणार आहे म्हणून नवऱ्याला वाटू नये की बाबा मी इकडे चटणी भाकर खातोय म्हणून.
चटणी भाकरच द्यायला लागत होती.
हा. खाल्लं असतं.
खा मग, बनवलेलं खाऊ नका.
हा. नाही खात, राहिलं.
बघू ना.
बर. आवर, तोंड नको चालू. घड्या तर नीट घाल जरा.
गपरे
घड्या पण घालता येत नाहीत नीट.
करते ना लेकरू कसं तरी काम.
हा करतय.
हम्म. सगळं नीट आवरायचंय.
नाही आवरणार.
तेवढा पसारा आहे तो.
माझं घरी.
हम्म.
किती किडा आहे बघ ना अंगात, स्वतःच्या पायाला चिटकावल्यावर.
मग कशाला कामाला लावले?
अबे ते तर चिटक, <laughs> अबे काय आहे चिटकायला, याला काहीच नाही. <laughs> ती चिटकत पण नाही बोकिया.
मग ह्याच्यातनं निघायला किती वेळ लागला आता?
फेल झाला तू, फेल. मी नाही सांगितलं कपाट आवरायला. मी जपास नाही दाखवणार,
हे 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 दाखव की, हे दाखव. सगळं मेकअपने भरला एवढा कपाट मेकअपने.
नाही दाखवणार,
हा, नाही दाखवणार.
असू दे माझं.
म्हणजे
कर कर पटापटा काम कर बुके.
हा, कामाला आणली ना मला.
<laughs> कामालाच आणली आहे ना मला.
हा, तेच. ते कसं झालंय माहिती का?
हा
लग्न करून तू नाही आली, लग्न करून मी आलोय तुझ्यासोबत, असं झालंय.
हा हाय ना, मी आणलंय ना तुम्हाला लग्न करून.
हा ना, काय करावं आता?
ते तुमच्या मम्मी सारखं तुम्हाला सवय लागली सगळ्या गोष्टी कोंबून कोंबून ठेवायचे. आता कशाला काढले हे दोन डब्बे?
कुठले?
हे
मग ते टाकून मला काय?
नुसतं कोंबून ठेवतो आणि पसारा घालतो. दे टाकून, त्याचं पण नाही काय करणार मी.
कशाचं?
ते
तुला नसेल करायचं तर कोणाला तर देऊन टाकायचं.
ठेव,
ती काडी काय आता बोललो असेल नाही भारी, जाऊ दे.
करा पटापटा काम. चालले मी स्वयंपाक करायला, आवरून पाहिजे मला सगळं.
हे सिरिंज टाकून देऊ का?
द्या टाकून. नवऱ्याला कामाला लावून आले, आता स्वयंपाक उरकते. सगळं आवरले. बेडरूममध्ये तुम्हाला दाखवलेला पसारा नुसता पसारा होत राहतो, कारण तुम्हाला मी सांगितलं का होतो. आणि मग ते उचलायचं म्हटलं की लय जीवावर येतं. तर उचलून आली आहे, आता झाडून घ्यायचं आहे अजून सगळं घर. पहिलं भाजी टाकते आणि मग जाते काम करायला परत. तर गाईज, कांदा टोमॅटो कोथिंबीर कापून घेतली आहे. तेल माझं तापलंय, तर आता मी पहिलं कांदा टाकतेय.
आज ना आमच्या लॅबचं ॲन्युअल फंक्शन आहे, तर मी चालली आहे ॲन्युअल फंक्शनला आणि छान छान मस्त तिथे खाणार आहे जाऊन, जेवायला बिवायला छान फन मस्ती गेम्स वगैरे सगळं आहे, अवॉर्ड वगैरे सगळं आहे. अवॉर्ड मला भेटणार नाही हे मला चांगलं माहिती आहे, बट बाकीच्या गोष्टींमध्ये चांगली धमाल मी करणार आहे. तर म्हटलं माझ्या नवऱ्याला काहीतरी पाहिजे चांगलं घरी खायला, तर त्याला चिकनची भाजी आणि सगळं जेवण बनवून ठेवणार आहे. जेवण पण जाणार आहे, रात्री यायला लेट होईल म्हणून स्वयंपाक आत्ताच सगळा रेडी करणार आहे. तर मंडळी हे बघा, झालाय माझा हा कॉर्नर सेट करून, सगळा पसारा उचलून ठेवलाय आणि व्यवस्थित लावून ठेवलंय. माझ्या नवऱ्याने पण मला हेल्प केली आहे. आम्ही दोघंच राहतो ना, इतका पसारा करतो काय सांगू तुम्हाला. सेट पण करतो आणि परत आम्ही दोघंच खराब करतो आणि एकामेकाला सांगत असतो पसारा नाही करायचा, परत नीट नाही करणार, पसारा नाही करायचा, नीट नाही करणार, आणि परत पसारा करतो. <laughs> अशीच आमची लाईफ चालली आहे. <laughs> काय म्हणला?
बनवून कुठे तर लपवून ठेवलायस तू.
नाही केलं मी, फक्त माझं केलंय.
स्वतःला तर खायला आहे ना लॅबमध्ये तिकडं.
मला खायला आहे तरी घरी खायला नको का मग?
उपाशी जा की.
कशाला उपाशी जाईल? माझा रस्ता केलाय तोच प्यायचा आणि तोच खायचा.
अरे तू शब्द दिला होता रे, तुला खायला बनवते चांगलं म्हणून मी सगळं आवरावरी करायला मदत केली तुला.
<laughs> मी अरे माझी पण सुकी भाजी छानच असते ना, फिक ती खा ना.
मला नाही लागत.
जरा पाणी ओतून रस्सा करते त्याच्यात,
मला नाही लागत.
खा की काय होते.
नाही लागत मला. 2-4 पीस साईडला ठेवते धुवून, मी परत माझी भाजी बनवेन.
अयो तुम्ही बनवता?
हा हा.
सॉरी आता नाही जमणार.
बर.
त्याची फिकी भाजी बनवून लपून ठेवली आहे, तो शोधतोय सगळ्या घरात कुठे ठेवली कुठे ठेवली आहे. तर कांदा आणि टोमॅटो चांगला भाजलेला आहे आपला, त्याच्यामध्ये मसाले टाकते. माझी चिकनची भाजी तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, त्याच्यामुळं काही पूर्ण डिटेल्स नाही दाखवते. पटपट पटपट आवरून घेते, कारण नंतर ना मला लावायचा आहे फेस पॅक, जरा चांगली दिसली पाहिजे. मी माझ्या अख्ख्या लाईफमध्ये कधी फेस पॅक यूज केला नाही, कधी सनस्क्रीन यूज केले नाही, कधी नाईट क्रीम यूज केली नाही, कुठला फेसवॉशसुद्धा यूज केला नाही. जसं रँडम लोक जगतात तशी मी जगते. मी साबणाने तोंड धुते. माझ्याकडे फक्त एक क्रीम आहे निवियाची, ती पण मी माझी स्किन ड्राय आहे, अशी फाटल्यासारखं होतं मला, इरिटेट होतं, तेवढी क्रीम लावते, त्याच्यावर पावडर लावते आणि लिपस्टिक लावते. एवढाच माझा मेकअप असतो कायमचा आणि कायमचं हेच रुटीन आहे. आयब्रोज मी 3-4 महिन्यानंतर न करते, मी आयब्रोज करत नाही जनरली लवकर. सो एवढंच आहे माझं, काहीच खर्च नाही आहे बघा. तरी माझा नवरा ओरडतो, तरी त्याला माझा प्रॉब्लेम आहे.
हो ना, विकायची का मग मला?
परवडायचं नाही.
परवडायचं नाही?
नाही.
बर.
ज्यानं तुला विकत घेईल त्यानं पस्तावल आणि 2 दिवसात आणून सोडल.
माझा नवरा म्हणतोय जे तुला विकत घेईल तो तुला 2 दिवसात वैतागून आणून सोडेल. बघा कसा नवरा आहे माझा. एवढी वाईट आहे का मी?
स्वतःपुरतं फक्त बनवायचं आणि मोकळं व्हायचं ना?
हो.
काय हो?
माझ्या पुरतच बनवलंय. सापडलं का तुम्हाला तुमची भाजी?
नाही ना, कुठे ठेवली तेच कळेना. बनवलीच नसशील.
बनवलीच नाही.
हा, तेच.
हा, बनवणार पण नाही.
हा, विकून पण फायदा नाही का तुला, आणि तुझ्या माहेरी सोडून पण तुला फायदा नाही.
कळलं?
ते घरचे पण म्हणतील नको आम्हाला, दिले तुम्हाला तुम्हीच घ्या.
तुम्ही तुमचे घेऊन जा नाही का?
हा मग.
मम्मीवर पण लय आरडाओरडा आरडाओरडा करत असते ना.
हा, माहिती आहे मला ते.
तुम्ही दोघंच रे माझ्या जीवाची माणसं, मम्मी आणि तुम्ही.
हम्म हम्म हम्म. हा.
दुसरं कोण आहे का मला तुम्ही दोघं सोडून?
नाही ना. हा.
मग करू द्या काम.
कर कर. 2 वाजून गेलेत, बनव पटपट.
चाललंय. हे बघा मसाला किती भारी झालाय.
चाललंय. हम्म.
स्मेल पण छान येतोय ना?
हा.
हा हा, पण तुम्हाला नाही देणार, तुम्हाला नाही देणार.
मला नाही लागत, मी सांगितलं तुला 2 पीस साईडला ठेव, माझी मी भाजी बनवतो.
2 पीस पण नाही. हे बघा सगळे टाकायला लागले.
हम्म.
घ्या 2 पीस
मी मागवून खाईन बाहेर ना.
मागून खा बाहेरून.
माझ्याजवळ आहेत पैसे.
तुमच्या जीपे मधनं सगळे पैसे काढून घेतले मी.
हा, घेतलेत.
आता बसा, आता बसा, आता बसा.
बर, तो मोबाईल माझ्या हातात आहे. हम्म.
<laughs>
जागेवर लगेच ट्रान्सफर करीन मी.
असं नाही करायचं.
हा.
तुम्हाला पासवर्ड सांगून पस्तावले.
माझं माझं ते तुझं असतं आणि तुझं ते फक्त तुझंच असतं.
हा, माझं ते फक्त माझं असतं, माझ्याला नाही हात लावायचा.
हा. लय शानी आहे.
हा, असू दे मी शाने.
हा.
आंघोळ केली का? 2 वाजले म्हणायला.
केली.
पारोसा.
केली मी मगाशी आंघोळ.
हा का?
हा.
हा हा हो,
आवरावरी केली सगळी.
लय कामं केली ओले, दमलेच असतान तुम्ही.
हा. तू दाखवली का आवरलेलं सगळं?
हा मग काय दाखवलं की तुम्ही आंघोळीला गेले होते तेव्हा दाखव.
भारीच. बर बर बर.
माझ्या नवऱ्याने पसारा आवरला.
हा.
लय गुणाचा आहे.
हम्म.
भात घालू का?
घाल घाल घाल.
नवऱ्याला बडबड करता करता भाजी झाली आहे रेडी. बघू शकता तुम्ही माझी भाजी. काय
दही आणावं लागेल.
कंटाळा तर लय येतो र बुके तुला.
जा तिकडं, पाय दुखायला लागला एकतर 2 दिवस झाला आभाळ आल्यामुळे.
पाय दुखतोय?
मग विचारले तर का जरा तरी?
किती दुखतोय? जरा नाही विचारलं. काय झालं बाई, काय झालं तुझ्या पायाला, काय झालं?
हा हा हा. जा तिकडे सगळे.
माझ्या नवऱ्याचा पाय दुखतोय. पाय घे खाली, दिसतोय.
दुखतोय, वर ठेवलाय त्याला.
माझ्या नवऱ्याचा पाय दुखतोय 2-3 दिवसापासून, आभाळ येते त्याच्यामुळे, थंडीमुळं. तर आता चालणारच, ते ऑपरेशन केलेलं आहे. मी त्याला तरी आधीच सांगत होते ऑपरेशनच्या, ऑपरेशन सोपं नसतंय. आता त्याला थंडी, पावसाळा त्रास होत राहणार थोडा थोडा.
हा ना.
है ना?
काय करावं?
काय करावं? काय नाही करू शकत, कुछ भी नाही कर सकते.
कोण नाही.
कोण नाही? कोण नाही तुला?
कोण?
बापरे, कोणी नाही तुम्हाला? आई शपथ, आता काय करायचं? अरे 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 अरे, बिचारा माझा नवरा.
एकटा जीव सदाशिव.
हो हो, माझे डायलॉग नको कॉपी करू. चल, एकटा जीवन सदाशिव भोक्या. एकटा जीव आणि सदाशिव का?
हा.
बर.
मग.
अरे, दिवस रात्र त्या बेडवर पडून असतोस तू भंगारवानी. काम काम इथंच करतो, जेवतो इथंच.
गादी खराब केली.
पर गादीची वाट लावली रे बोक्या तू.
मग.
माझ्या पप्पाने घेतलाय बेड.
कर केलाय का?
हा, उपकारच केलेत.
जा घेऊन बाहेर मग. रोडवर बस. बेड बीड सगळं घेऊन.
छायचा आगाव. भाताचा कुकर लावलाय, आता मला करायचं आहे फक्त भाकरी आणि मग माझं आवरलं, मग आम्ही जेवणार. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं सारं सगळं <laughs> आणि तुमचं प्रेम माझ्यावर असंच राहू द्या असं म्हणायचं होतं मला. तर आता आवरतीये आणि फेस पॅक लावतीये, फेस पॅक. तर फेस पॅक मी कसा बनवणार आहे हे दाखवलं असतं, बट काय झालं आहे ना, मी ज्यांच्याकडे मेकअप करते त्यांनी मला बनवून दिलं आहे स्वतः. त्याच्यात फक्त हनी आणि दही टाकायचं आहे आणि लावायचं आहे, इतकंच काम आहे माझं. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगू पण नाही शकत डिटेल्समध्ये की त्याच्यात काय काय आहे. सो मी त्यांच्याकडनं रेसिपी काय आहे, फॉर्म्युला ते घेईन आणि नक्की तुम्हाला शेअर करेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. डबल डबल बोलली आहे, सॉरी त्याच्यासाठी. आणि रियालिटी दाखवली ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या पसाऱ्याची, सो सॉरी, माफ करा. Bye bye.